निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
प्रकल्पग्रस्तांची घरं नियमित होणार. एका महिन्यात पंच्याण्णव गावांचं सर्वेक्षण, हजारो भूमिपुत्रांना लाभ होणार, बेकायदा घरे नियमित होणार, शुल्क आकारून भाडे करारावर घरे नियमित होणार. नवी मुंबई पनवेल भूमिपुत्रांना मिळणार न्याय. प्रकल्पग्रस्तांचे घरं नियमित करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय. नवी मुंबई पनवेल उरण परिसरातील पंच्याण्णव गावांमधील घरांचा गुगल इमेजद्वारे महिनाभरातच सर्वेक्षण केलेलं जाणार आहे. याचा फायदा पंच्याण्णव गावांमधील भूमिपुत्रांना होणार आहे. या आदेशाची कार्यवाही सिडकोकडून केली जाणार आहे. गरजेपोटी ज्यांनी बेकायदा घर बांधली ती घरे देखील नियमित करण्यासाठी अनेक वर्षांपासून शासनाकडे मागणी केली होती. ती घरे देखील आता शुल्क आकारून भाडे करारावर नियमित केली जाणार आहे. बिगर प्रकल्पग्रस्तांना दुप्पट शुल्क यासाठी आकारलं जाणार आहे. परंतु हजारो लोकांना आता घरं नियमित केल्यामुळं घरतोड कामापासून सुटकेचा श्वास मिळालेला आहे. Rajsatta News bureau, Mumbai.
Navi Mumbai Panvel परिसरातील प्रकल्पग्रस्तांची घरे नियमित करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय. नवी मुंबई पनवेल उरण परिसरातील पंच्याण्णव गावांमधील घरांचं गुगल इमेजद्वारे महिन्याभरात सर्वेक्षण केलं जाणार आहे. याचा फायदा पंच्याण्णव गावांमधील भूमिपुत्रांना होईल. या आदेशाची कार्यवाही सिडकोकडून केली जाणार आहे. गरजेपोटी ज्यांनी बेकायदा घरं बांधली ती घरं नियमित करण्यासाठी अनेक वर्षांपासून शासनाकडे मागणी केली होती. ती घरं शुल्क आकारून भाडे करारावर नियमित केली जाणार आहेत. बिगर प्रकल्पग्रस्तांना दुप्पट शुल्क यासाठी आकारलं जाणार आहे. घरे नियमित झाल्याने प्रकल्पग्रस्तांसोबत सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळाला आहे.